नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महानगरपालिकेच्या जाहिराती आहेत या टाकण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सगळ्या जाहिराती आपल्या एकाच चॅनलवर तुम्हाला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच महानगर म्हणजे नागपूर महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका यांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे आता ठाणे महानगरपालिकेची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली विद्यार्थी मित्रांनो. बघा, ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील प्रशासकीय, तांत्रिक, लेखा, शिक्षण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, त्याचप्रमाणे निमवैद्यकीय, वैद्यकीय अशा सगळ्या एकूण 1773 पदांच्या जाहिराती म्हणजे पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर <clears throat> तुम्हाला जर या पदांसाठी जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. कारण आता अर्ज भरण्याची लिंक सुरू झालेली विद्यार्थी मित्रांनो आणि अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही 2 सप्टेंबर 2025 आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> आणि तुम्हाला ही जी परीक्षा आहे या परीक्षेची हॉल तिकीट तुम्हाला 7 दिवसाच्या अगोदर तुम्हाला तुमच्या वेबसाईट लॉग इनवर कळवलं जाईल विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर 7 दिवसात तुमची परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि या पदा म्हणजे या ठाणे महानगरपालिकेची जर संपूर्ण जाहिरात जर तुम्हाला बघायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिली जाईल, त्या लिंकला जाऊन तुम्ही आमचा चॅनल जॉईन करू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरात बघायला मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांचा सुद्धा फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो.